बघितलं की नक्कीच पुढे ऊर्जा मिळते आणि काम करायला सुद्धा स्फूर्ती मिळते. रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत व्हिडिओ एडिट करून पुन्हा सकाळी सहा वाजता पुन्हा ताफ्यात येणं, ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या तर ही एनर्जी जी येते ही सगळे मराठा बांधवांच्या ह्या सगळ्या कार्यामुळे आपल्याला एनर्जी मिळते.
उदय बेसे साहेब, तुमचं आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये विशेष अभिनंदन करतो. सुरज पाटील असतील यांनी सुद्धा सकाळी उपोषण केलेलं आहे. आम्ही सर्वांनी सराटीमध्ये पाच सहा वेळेला आलेलो आहे आणि ज्या वेळेला दादांच्या नाकातून रक्त आलं तिथं आम्ही उपस्थित होतो. दादांना आम्ही विनंती केली की तुम्ही आता उपोषण बंद करा, सर्व महाराष्ट्रातील सकल समाज, अखंड मराठा समाज तुमच्या पाठीशी आहे. त्यावेळेला तुम्ही जे परिश्रम करत होता आणि तुम्ही आत्ता सुद्धा या दहा महिन्यामध्ये मरा सकल मराठा समाज जागृत व्हावा म्हणून दादांच्या पाठीशी ठाम उभं राहावा म्हणून जी परिश्रम मेहनत केलेली आहे त्यांचा आम्ही सांगली जिल्ह्यातील सर्व मराठा समाजाकडून तुमचं अभिनंदन करतो.
धन्यवाद भावांनो. कुठेही स्तुती करण्यासारखं काम नाही. माझ्या वाटीला जेवढा खारीचा वाटा आला तेवढा नक्कीच आपण या लढ्यामधला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतोय. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील सध्या अथर्व हॉटेल या ठिकाणी आहेत आणि इथून आपण पुढे निघणार आहोत. आता सध्याचा अपडेट आपल्याला देतोय. थोड्याच वेळामध्ये आपण अनेक बांधव सध्या या ठिकाणी आहे. सांगलीकडे आपण.